लिहून घ्या, आजच्या डेटला राज ठाकरें एवढा हुशार माणूस नाही. राज ठाकरेंची मीरा रोड येथे जाहीर सभा. अर्थ, मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत पक्षीय युती आघाड्यांची चर्चा सुरू असताना राज यांनी मीरा रोड येथे सभा घेत एक प्रकारे प्रचारात आघाडी घेतली. यानिमित्त त्यांनी मुंबई पालिका निवडणूक प्रचाराचा नारळच वाढवला आहे. त्यामुळे राज ठाकरे निवडणूक पूर्व युती करण्यापेक्षा स्वतंत्र निवडणूक लढून निवडणुकीनंतर युतीचा विचार करतील असं दिसतंय. दोन, मीरा रोड येथेच सभा का? अर्थ, याच परिसरामध्ये अनेक अमराठी व्यापाऱ्यांची दुकान आहेत. मनसे आणि अमराठी मिठाई दुकानदारांमध्ये याच ठिकाणी राडा झाला होता. अमराठी व्यापाऱ्यांनी बंद पुकारून या ठिकाणाहून मोर्चा काढला. त्यामुळे त्यांना सज्जड दमवजा इशारा देण्यासाठी राज ठाकरेंनी निवडलेली ही जागा. तिसरा मुद्दा, तिसरी भाषा सक्ती कराच, शाळाही बंद करणार. अर्थ सांगतोय थेट मुख्यमंत्री फडणवीस यांनाच ओपन चॅलेंज. दोन दिवस आधीच मुख्यमंत्र्यांनी राज्यात तिसरी भाषा सक्तीची करणार म्हणजे करणार असं विधान केलं आणि राज ठाकरेंना अंगावर घेतलं. त्यावर राज ठाकरे यांनी थेट फडणवीस यांना आव्हान देत भविष्यातही तीव्र संघर्षाचा इशारा दिला. तुम्ही तिसरी भाषा सक्तीची कराच, दुकानच काय शाळाही बंद केल्याशिवाय राहणार नाही असा तीव्र इशारा राज यांनी यातून दिला. चौथा मुद्दा, मराठी भाषा आणि महाराष्ट्रात तडजोड नाहीच. अर्थ, मुंबई महापालिकेच्या निवडणुका असोत किंवा अन्य काही, मराठीला नख लावणाऱ्यांशी हात मिळवणी नाहीच हे राज यांनी दाखवून दिलंय. त्यामुळे मराठी विरोधी भूमिका घेणाऱ्यांशी युतीचे दोर कापल्याचा इशारा राज यांनी दिलाय. अर्थ सांगतोय महायुतीला चेकमेट केलाय. पाच, काँग्रेसच्या काळातही महाराष्ट्र द्वेष. अर्थ, केवळ भाजपच नव्हे तर काँग्रेसच्या काळातही महाराष्ट्राचा द्वेष करण्यात आल्याचं राज यांनी म्हटलं. त्यासाठी त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल, मोरारजी देसाई यांचं उदाहरण दिलं. म्हणजे केवळ भाजपच नव्हे तर दिल्लीत जेही सत्तेत होते त्यांना महाराष्ट्रापासून मुंबईला वेगळं करायचंच होतं असा त्यातून अर्थ निघतो. काँग्रेसला चेकमेट केलाय. राज ठाकरेंच्या भाषणातील हे पाच मुद्दे सांगतात की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या केवळ आणि केवळ भाषिक आणि प्रांतीय वादावरच लढवल्या जाणार. प्रसंगी यासाठी राज यांची भाजपला शिंगावर घेण्याचीही तयारी आहे. राज यांनी मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक होत पुन्हा एकदा जुन्या ढाच्यातील मनसेला लोकांसमोर आणलंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात हिंदी भाषा आणि मराठी विरुद्ध अमराठी अशा मुद्द्यांवरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदरमध्ये झालेल्या मराठी विरुद्ध अमराठी मुद्द्यांवरून व्यापाऱ्यांच्या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी मनसेच्या कार्यकर्त्यांनी अमराठी व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये मोर्चा काढला होता.
त्यानंतर शुक्रवारी पुन्हा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची जाहीर सभा मीरा भाईंदरमध्ये पार पडली. यावेळी राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आव्हान दिलं. देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी भाषा सक्ती करणार असल्याचं विधान केलं होतं. त्यांच्या या विधानावरून आता राज ठाकरे यांनी जाहीर आव्हान दिलंय. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज यांना डिवचणारं विधान केलं होतं. राज्यात तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्ती करणार म्हणजे करणार असं स्पष्ट विधान मुख्यमंत्र्यांनी केल्यानंतर राज पुन्हा एकदा चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून आलं. सरकारने केवळ मोर्चाच्या धसक्यानं निर्णय मागे घेतलाय. तुम्हाला आत्महत्या करायची असेल तर करा. महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणण्याचा प्रयत्न तर करून पहा. दुकानच नाही, शाळाही बंद करेल. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय असं म्हणत राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ते मराठी द्वेषी आहेत असं सांगितलंय. दरम्यान या सगळ्या पुढील लढ्यासाठी सुद्धा आपण तयार असल्याचे स्पष्ट संकेत राज ठाकरेंनी दिलेत. कानावर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच असं सांगत राज यांनी पुन्हा एकदा खळखट्याकची तयारी दाखवली. मीरा भाईंदरच्या व्यापाऱ्यांनी राजकीय पक्षांचं ऐकून बंद वगैरे केला असेल असं म्हणत एक प्रकारे अमराठी व्यापाऱ्यांच्या मोर्चाला भाजपचा पाठिंबा असल्याचं देखील राज यांनी आपल्या भाषणातून सांगितले. तुम्ही किती दिवस दुकानं बंद ठेवणार? मराठी व्यापारी नाही आहेत का? आम्ही काही घेतल्याशिवाय तुमचं दुकान चालणार आहे का? असं म्हणत एक प्रकारे राज यांनी मराठी विरुद्ध अमराठी व्यापारी असा काहीसा वाद निर्माण केल्याचंही दिसून आलं. यातून एक गोष्ट साध्य होती, ती म्हणजे राज ठाकरे पूर्णतः डोक्यानं आणि माइंड गेम खेळतायत. पाच जुलैला ज्यावेळी दोन्ही ठाकरे एकत्र आले ते युतीच्या घोषणासाठी झालेत अशी चर्चा झाली. पुढे जाऊन राज ठाकरे म्हटले, युतीवर बोलू नका, मी बोलत नाही तोपर्यंत तुम्ही बोलू नका. तो मुद्दा फक्त आणि फक्त मराठीच्या मुद्द्यावर होते. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची एक मुलाखत प्रसिद्ध होते. मुलाखतीमध्ये राज ठाकरेंबाबत प्रश्न केल्यानंतर उद्धव ठाकरे म्हणतात, आम्ही दोघं भेटतोय की भेटत नाहीत हे कुणाला माहिती आहे? आम्ही एकमेकांशी फोनवरून बोलू शकतो, त्याच्याकडे माझा नंबर आहे तो माझ्याशी बोलू शकतो, माझ्याकडे त्याचा नंबर आहे मी त्याच्याशी बोलू शकतो, आम्ही बोलणारच आहोत. हे सांगून उद्धव ठाकरेंनी पुन्हा एक हात पुढे केला. राज ठाकरेंनी पुन्हा वेट अँड वॉच. पण मराठीच्या मुद्द्यावरून ज्या अँगलनी त्यांनी फडणवीसांना डोक्यावर म्हणण्यापेक्षा अंगावर घेतलंय त्यावरून एक तर दिसतंय की राज ठाकरेंचा महायुतीकडे जाण्याचा विचारच नाही. पण राज ठाकरेंनी जो मराठी विरुद्ध अमराठी हा विषय लावून धरलाय आणि उचलून धरलाय, लिहून घ्या, याचा सगळ्यात आणि सगळ्यात मोठा फटका भाजप आणि एकनाथ शिंदेंना बसतोय. आजच्या घडीला राज ठाकरें एवढा हुशार माणूस दुसरा कोणीच नाही हे स्पष्ट होतंय. या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.